नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. नगर तालुक्यातील हिवरे झरे येथील माजी सरपंच आप्पा काळे आणि अरुण काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असून आमदार अरुण काका जगताप यांनी त्यांचे पक्षामध्ये स्वागत केले आहे. नगर तालुक्यातील हिरवे झरे येथील माजी सरपंच आप्पा काळे आणि अरुण काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून आमदार अरुण काका जगताप यांनी त्यांचे स्वागत केले आहे. इतर राजकीय पक्ष फक्त स्वतःचे हित साधण्यासाठी कार्यकर्त्यांचा वापर करीत आहे. राष्ट्रवादीत कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते. राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊन राष्ट्रवादीचे कार्य चालू असल्याने आपण राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करीत असल्याची प्रतिक्रिया आप्पा काळे आणि अरुण काळे यांनी दिली आहे.
मी पाच वर्ष भाजपमध्ये होतो. आता राष्ट्रवादीच काम करायचे आपल्याला. शेतकरीसाठी, हितासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. मी उपसरपंच होतो, परत सरपंच झालो, आता माजी सरपंच आहे मी हिवरेझरी.
दहा चार दोन हजार एकोणीस रोजी आपले हिवरे झरे ग्रामपंचायतचे माजी सरपंच आप्पासाहेब काळे यांनी आधी ते भाजपसाठी काम करत होते, काही शिवसेनेच्या गटाला पण ते सपोर्ट करायचे, पण आज त्यांनी शे शेतकरी हिताचा पक्ष या ठिकाणी बघितलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी आज आपल्या नगरचे आमदार अरुणकाका जगताप यांच्या नेतृत्वाखाली व घनश्यामअण्णा शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी काकांना शब्द दिलेला आहे की मी तन मन आणि राष्ट्रवादी पक्षासाठी काम करेन व मी माझ्या गावामध्ये आणखी कोणी जर असेल तर त्यांना समविचार करून समविचारी लोकांना एकत्र करून राष्ट्रवादीसाठी आम्ही लढा देऊ, असं त्यांनी ह्या पद्धतीचा त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे.
यावेळी घनश्याम शेलार, अंबादास गारुडकर, विनायक देशमुख, सोमनाथ धूत, अमोल गाडे, भूपेंद्र परदेशी, शरद चोभे, मुन्ना शेठ चमडेवाले, सागर काळे, अनिल टकले, लहू कासार, वैभव खेंगट, आदिनाथ गायकवाड आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.